तर मंडळी चला जेव केव्हा आठळ्यांची भाजी, पिठी भात, चपाती. तर मंडळी तीन शिटे काढून झाले आईचे. आता सांग आई काय?
शिजलेत आता गोटियो.
हां हां.
आता ह्याच्यात वाईट जरासं ह्याच्यातलं वाटप टाकलंय.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर जसं मी तुमका सांगलंय, आई बाप्पा गावसून येले आणि येताना त्यांनी फणस आणलेल्यानी, तर थोडे गरे खाल्लो आम्ही आणि उरलेल्या फणसाचा काय करतात या बघण्यासाठी आता आपण ह्यो पुढचा व्हिडिओ बनवतो. तर आई काय बनवतो आपण?
घोटियाची भाजी.
गोटियाची म्हणजे काय असतं?
फणसाच्या घोटियाची म्हणजे आटले म्हणतात ते का मराठी भाषेत.
हा, म्हणजे फणसाच्या ज्या बिया उरतात त्याची भाजी बनवली जाते मालवणात, कोकणात या साईडला.
हा
तर आता आपण मालवणी पद्धतीने आटल्यांची म्हणजे फणसाच्या बियांची भाजी बघणार आहे.
हा हा, त्याची भाजी बनव.
तर आई आता बनवते, तर आता आपण बघतलो की ती भाजी कशी बनवतात आणि त्याची प्रोसिजर काय असतात. तर आई काय आहे, काय आहे या फणसाच्या बिया आहेत, म्हणजे गोटिया, आटल्या, तुमच्या गावात काय बोलतात आमका नक्की कळवा.
हे घोटी आहे. थांब रे.
तर यांका सुकवलंय ना, यांना सुकवलंय चांगलं.
हा,
आणि हा हा नाही घालायच्या, मग या काय करायच्या, फेकून द्यायच्या.
हे काय काय अर्धे आहेत ना, हे हे घालायचे नाही. हा, ते खराब आहे, हे फेकून द्यायचे.
ओके, म्हणजे तुम्ही जेव्हा फणस खातलास तेव्हा अख्खे बिये होय, हे सुकवल्यानंतर एक दोन उन्हात ऊन दिल्यानंतर सुक
हा, हे असे पाहिजे. हं. नको सुकवत तसे, एक दोन उन्हात ते आपण पाणी गेलं की सुकले.
सुकले, मग असे ठेवले तरी सुकतात.
हा, असे ठेवले तर सुकतात.
हा, तर मंडळी हे सुकल्यानंतर असा फोडायचे असतात.
हे असे फोडायचे. थांब.
तर हा असं फोडल्यानंतर त्याचं कवर हा खराब होता, तर या ह्यो तुमका दाखवत आहे काळो पडलेलो, तर ह्यो फेकून द्यायचो.
हे असे. हा खराब आहे. हा, हे बघा, हे चांगले आहेत.
आणि बाकी ह्यो आता आईन फोडल्यान एकदम चांगलो असा.
हं, हे खराब आहे.
तर हे फोडल्यानंतर तुमका या कवर निघतला आणि या आतल्याची भाजी बनतली.
हा, हे असे, हे असे त्याचे दोन तुकडे करून टाकायचे असे चोलून, चाल निघणार आपोआप.
हा हा,
हा.
तर मंडळी तुमका असे पहिले सुरुवातीक फणस खाल्ल्यानंतर फणसाचे बिये सुकवून घेऊचे असतात. ते सुकल्यानंतर दगडाने किंवा कुठच्याही वजनदार गोष्टीने तुमका या फोडूचा असा आणि गरे वेगळे करूचे असतात. ठीक आहे ना.
हम्म.
त्याच्यानंतर मग काय फोडणीत देतो का आई आपण?
हे मग हे साफ करायचे पाण्यात आणि नंतर फोडणीला टाकायचे.
हा हा,
फोडणीला टाकताना हे बघ, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची नाही, मसाला टाकणार आणि हा कांदा.
मिरची, मिरची नाही मसाला टाकणार. ओके, म्हणजे मालवणी मसाला टाकतली हा आणि कांदो, म्हणजे मिरची यूज नाही होतली हा.
हा हा,
तर आता आईक पहिले फोडून घेऊन देत, मग आपण भाजी बनवताना बघूया कशी बनता. चला म्हणजे आटळे सगळे चेचून म्हणजे साफ करून झालेत. आता आई पुढचे प्रोसिजर सांगतली. सांग आई.
काय करायचं?
आता ह्याच्यात जरासं मीठ टाकायचं, ह्याच्यातच टाकायचं. थोडंसं मीठ टाकते हा, लागला तर परत घालूया.
हां हां आणि
थोडं मालवणी मसाला,
ओके
हा, त्याच्यावर जरा लाल तिखट, हे लाल तिखट,
ओके आणि
जराशी हळद, हळद,
हम्म
जरासा गरम मसाला.
हम्म
हे फोडणीत नाही टाकायचं, हे असंच टाकायचं.
या आधी आठ्यांवर टाकायचं.
हां, आणि कुकर लावायचा.
ओके.
कुकरमध्ये चांगली भाजी होता. कुकरमध्ये कशी शिजता चांगली आणि मेणता चांगली.
हां, मेंटा म्हणजे
मेणता म्हणजे अशी एकत्र होता बरी.
हां, चला. तर म्हणजे तुमका जर करूची असतात तर तुम्ही कुकरमध्ये केला असता चांगली होतली.
हा, टोपात ती जरा अशी पातळ होते, शिजायला वेळ लागतो.
हा, टोपात. हां, तर तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही कुकरमध्ये बनवतालाच. कुकरमध्ये आईने तेल टाकलंय, कुकर गरम करून घेतलं ना, गरम झालं
कांदो तापलो का, तेल तापला का कांदो टाका. बघूया आता, नाही तापला.
नाही टाकलं. याच्यात कांदो, टोमॅटो आणि कढीपत्ता त्याची फोडणी दिल्या नाही आणि या सगळं मिक्स करून घेतलं ना.
कढीपत्ता. हा, हे असा मसाला घालून सगळं हे करून घेतलंय.
हा, तर मस्तपैकी मसाला मिक्स करून घेतला ना आईन आणि फोडणी दिल्या ना. तर सगळं आता एकत्र करून घेता आणि पाणी हा ढवळून घ्यायचं. एवढंच पाणी
नाही अजून लागतं.
सगळं लागतं अजून.
कुकरला लावलंय, आता त्याला झाकण लावणार, तीन शिट्ट्या करणार आणि त्याच्यानंतर ते उतरले की त्याच्यात परत खोबरं टाकणार.
हां हम्म
खोबरं पण टाकतात, नाहीतर वाटप पण टाकतात भाजलेलं.
हम्म
मी वाटपच टाकणार आहे.
तर आता आपण तीन शिट्या करणार.
हा, आणि मग उतरायचे आणि काढायची भाजी, बघायची शिजले काय.
चालतंय, चला
हा, मग त्याच्यात थोडंसं वाटप टाकायचं, नाहीतर मग खोबरं टाकायचं.
ठीक आहे. तर आता शिटी होऊन दे, मग बघूया आपण पुढे काय करूच्या प्रोसिजर.
हा,
चला तर मंडळी तीन शिटे काढून झाले आईचे. आता सांग आई काय?
शिजली?
आता हे गोट्या शिकलेले, हे शिजलेत आता गोटियो.
हा हा
आता ह्याच्यात वाय जरासं ह्याच्यातलं वाटप टाकलंय,
टाकलं की टाकायचंय?
टाकलंय मी.
हा
आणि हे जरा कड काढते
हा
गॅस का झालं.
त्याच्या आधीच दीदीक राहू जमला नाही, त्याच्यामुळे दीदीने घोट्यांची भाजी खाऊ घेतल्या ना, कारण की तिका जायचं असा घरात. तर दीदी आता आपणा खाऊन सांगताल या घोट्याची भाजी कशी झाली आहे.
खाऊ दिला आता.
दीदी कशी झाली हा?
खूप सुंदर, मस्त, छान.
पहिली
सीझनची पहिली गोट्याची भाजी आज मी खात आहे.
हा, गावाला गेलीस, गावाला गेलीस का फणस घेऊन ये.
Yes yes.
हा तर चला म्हणजे अशी गोट्याची भाजी, पिठी भात आणि बाकी आंबो विंबो काहीतरी खाता. तर आता आई कड काढू, कुकर थोडा वेळ ठेवला नसा, त्याच्यानंतर आपण जेवूया.
आता कोथिंबीर टाक, कोथिंबीर टाकते जरा.
कोथिंबीर विथिंबीर टाकता, त्याच्यानंतर मी तुमका जेवून सांगतोय भाजी कशी झाली आज. चला मंडळी, जेवक सगळे बसले असतात. तर हैसर दीदीचा सगळा दीदीचा सगळा जेवण झालेला असा, डबल डबल टिबल टिबल गोट्यांची भाजी खाऊन दीदी दमली असा.
संपलं.
आणि हैसर आई पप्पा बसले असतात, तर पप्पांकडून आता रिव्ह्यू घेऊया. पप्पा कशी आहे भाजी?
हं. एकदम मस्त, टेस्टी.
गावाला खायची की नाही तुम्ही?
आम्ही खात होतो आम्ही.
लय
हो.
मग ही जनता भाजी खायची का घोट्यांची भाजी खायची?
गोट्यांची भाजी खायची.
आणि उकडून पण खातात ना?
हम्म.
आता उकडून कोण जास्त खाताना दिसत नाही, हा, नाही तर हे उकडून पण खातात,
खात नाही ना दिसत.
भाजून पण खातात,
भाजून पण खातात. तर तुम्ही सांगा आमका, हा तुम्ही कमेंट कर
चुलीत घालून खायचे.
चुलीत घालून खायचे तेव्हा आम्ही निखाऱ्यावर भाजून मस्त.
कमेंट करा कमेंट करा की भाजून शिजवून कसे, म्हणजे पाण्यात शिजवून कसे करतात. तर मंडळी तुम्ही कमेंट करा की शिजवून आणि चुलीत भाजून तुमका जर बघूचे असतील तर मग आई सांगून मी ते दाखवूचो प्रयत्न करतोय. सध्या आटल्यांची भाजी करा आणि आमका कळवा की कशी झाली हा. तर आता मी जेवक बसता, आई बाप्पा दीदीचा जेवण झाला, मी तुमका सांगतोय की आटळ्यांची भाजी कशी झाली आहे. एक नंबर वास येता, जेवण टेस्ट करूया. चला तर मंडळी चला जेव केव्हा आटळ्यांची भाजी, पिठी भात, चपाती. तर मी तुमका खाऊन सांगता आटळ्याची भाजी कशी झाली हा. हा बारको देखवता आटळ्यांची आटळ्यांची भाजी कसली, फणसाची भाजी.
आटले
हम्म तर मी चपाती घेतलं आता.
गोटियो गोटियो.
आटे मस्त नरम झालेत आणि मालवणी मसाल्यामुळे त्याका टेस्ट मस्त येता. तर तुम्ही नक्की करून बघा, तुमका नक्की आवडत. आटळे तुम्ही पाण्यात गरम करून मीठ टाकून खाऊ शकता आणि भाजी करू शकता. तर आटे एकदम मतलब म्हणजे थांबरे रुद्र एक मिनिट.
मोठा घास होता. तर अं, भाजी तुम्ही नक्की घरात करून बघा आणि आमका कमेंटमध्ये कळवा कशी झाली. आटळे एकदम गावाक जनरली फणसाची भाजी केल्यानंतर जास्त आटळे असतील तर त्याची भाजी बनवतात. तर असे मल्टीपर्पज गोष्ट असतात, फणस फणसाचे वेगवेगळे रेसिपीज असतात. तर ही रेसिपी जी आईच्या हातची होती तुमका कशी वाटली आमका नक्की कळवा आणि फणसाची आणि आटळ्यांची भाजी खाऊ घेवा. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असता तर या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर आता आठळ्यांची भाजी खाताय आणि भेटताय पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.